माझी महाराष्ट्रातल्या तुम्हा सगळ्या जनतेला विनंती आहे की घटना बदलायचं यांच्या मनात पाप आहेच, हे किती म्हटले तरी. एकोणीसशे बावन्न सालापासून जेव्हापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी घटना लिहिली तेव्हापासून या घटनेला विरोधी लोक करतायत. अगदी तिरंग्याला देखील विरोध केलेला रेकॉर्ड आहे, त्यांच्या पुस्तिकेत लिहिलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये आपली तुमची आमची जबाबदारी आहे की एक धक्का आपण दिला लोकसभेला, ह्यांची जाता जाता सत्ता थांबली, पण आता महाराष्ट्राचा धक्का द्या. महाराष्ट्र हे महत्वाचं राज्य आहे. यांच्या हातातून महाराष्ट्र काढून घेतला तर पुन्हा कधी देशात दिल्लीत भारतीय जनता पक्ष निवडून येणार नाही. आणि त्याची खात्री करण्यासाठी उद्याच्या निवडणुकीत महाराष्ट्रातनं भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे हे दोघं मित्र हद्दपार करण्याची तुम्हा आम्हा सगळ्यांची जबाबदारी.